नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीसमध्ये कोणकोणत्या महत्त्वाच्या जाहिराती या ठिकाणी येणार आहे याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर दोन हजार चोवीसमध्ये बऱ्याचशा भरत्या निघालेल्या होत्या. यामध्ये जी एम सी नागपूर, आदिवासी विभाग, एम I D C विभाग, तर या पदाचे मित्रांनो अजून एक्झाम व्हायचेच आहे. याचा एक्झाम दिनांक अजून जाहीर व्हायचा. एम I D सीचे काही पदाची एक्झाम झालेली आहे, काही पदाची एक्झाम अजून बाकी आहे. तर याशिवाय आणखी पण भरत्या ज्या आहेत त्या येणाऱ्या दोन ते तीन महिन्यामध्ये येऊ शकतात. तर बघा त्या कोणकोणत्या भरत्या आहेत. तर तर बघा मित्रांनो, राज्यात महाभरती रखडली, पंच्याहत्तर हजार जागांच्या प्रक्रियेत अडथळा. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त मोठ्या आवेशात पंच्याहत्तर हजार जागांच्या महाभरतीची घोषणा करण्यात आली. मात्र विविध टप्प्यावर ही भरती प्रक्रिया रखडली असून उमेदवारांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. त्यातच शासन सरकारी कर्मचाऱ्याचे निवृत्तीचे वय वाढवण्याच्या विचारात असल्याने उमेदवाराच्या असंतोषाला खतपाणी घातले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जे पंच्याहत्तर हजार जागा भरल्या जाणार होत्या पंधरा ऑगस्टपूर्वी ही भरती प्रक्रिया रखडलेली आहे. तर बघा, रखडलेल्या भरतीचा गोषवारा, जाहिरात येणे बाकी. पदनाम आहे कनिष्ठ अभियंता, यामध्ये जलसंपदा विभाग, बृहन्मुंबई महानगरपालिका आणि पाणी पुरवठा विभाग. नियुक्ती रखडलेली आहे. नगर परिषद, ग्रामविकास विभाग, जलसंपदा विभाग, तर या विभागाच्या अजून नियुक्त्या मिळायच्या आहे. नंतर अर्ज भरले पण वेळापत्रक नाही. तर यामध्ये न्यायवैद्यकीय विभाग आहे, आदिवासी विकास विभाग आहे, एम I D C आहे, सिडको आहे, यानंतर जी एम सी नागपूर आहे. ह्यासारख्या मित्रांनो एक्झाम व्हायची आहे, अर्ज भरून झालेले फक्त एक्झाम व्हायची आहे. तर बघा, नवीन जाहिराती यायला हव्यात. तर या दोन हजार चोवीसमध्ये या जाहिराती यायला हव्यात. यामध्ये संयुक्त पूर्वपरीक्षा जाहिरात दोन हजार चोवीस एम पी एस सीमार्फत, नंतर सामाजिक न्याय विभाग, नंतर नगर परिषद किंवा नगरपंचायत गट क व गट ड भरती, नंतर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, नंतर वित्त व लेखा कोषागार विभाग, नंतर नाशिक महानगरपालिका, बृहन्मुंबई महानगरपालिका, अहमदनगर महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका, तसेच ठाणे महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, चार कृषी विद्यापीठाच्या जाहिराती, तसेच महाबीज महामंडळ जाहिराती आणि महाराष्ट्र वखार महामंडळ, तसेच मित्रांनो अमरावती महानगरपालिका याच्या जाहिराती आहे ह्या दोन हजार चोवीसमध्ये यायला पाहिजे होत्या. तर यापैकी काही जाहिराती येण्याची शक्यता आहे. यामध्ये एम पी एस सी राहणार आहे, नगर परिषद राहणार आहे आणि महानगरपालिका यामध्ये राहणार आहे. ठीक आहे.
यापैकी काही जाहिराती येण्याची शक्यता आहे. एम पी एस सी शंभर टक्के या ठिकाणी येणार आणि इतरही जाहिराती मित्रांनो या ठिकाणी येऊ शकते. नगर परिषद, नगरपंचायत, गट क आणि गट ड यामध्ये येऊ शकते. तर बघा, राज्यात दीड लाख पदे रिक्त आहे आणि शासनाकडून पन्नास हजार पदभरतीचे आहे नियोजन.
मित्रांनो, राज्यामध्ये दीड लाख जागा रिक्त आहे आणि त्यापैकी पन्नास हजार जागा या भरल्या जाणार आहे दोन हजार तेवीस आणि चोवीसच्या भरतीमध्ये. तसेच आपण पाहिलेलं आहे की दोन हजार चोवीसमध्ये कोणकोणत्या भरत्या या येण्याची शक्यता आहे. त्यापैकी एम पी एस सीची भरती लवकरच येऊ शकते. तर नवीन भरती आली की त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.